तर बघा, काय बातमी आहे. TET उमेदवारांची घेणार अभियोग्यता चाचणी. शिक्षकांच्या भरतीसाठी सरकारच्या मान्यतेनंतर राज्य परीक्षा परिषद घेणार चाचणी. शिक्षक पात्रता परीक्षा नोव्हेंबरमध्ये झाली आहे. आता अंतिम निकाल लागणार आहे. राज्यात शिक्षक भरती दुसऱ्या टप्प्याची प्रक्रिया सुरू झाली असताना आता पुन्हा अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी टेट घेण्याचा प्रस्ताव राज्य शासनाने दिला आहे. मान्यता मिळाल्यानंतर राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून ही चाचणी घेतली जाईल, अशी माहिती शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी दिली. शिक्षक भरतीचा एक टप्पा पूर्ण झाला आहे. दुसऱ्या टप्प्यात शिक्षकांच्या रिक्त जागांसाठी भरती प्रक्रिया पवित्र पोर्टलमार्फत राबवण्यात येत आहे. त्यात पहिल्या टप्प्यातील भरती प्रक्रियेतून सुमारे 18,000 शिक्षकांना नियुक्ती दिली आहे. पहिल्या टप्प्यात रिक्त राहिलेल्या पदाचा समावेश दुसऱ्या टप्प्यात केला जाणार आहे. त्यानुसार पवित्र पोर्टलद्वारे नोंदणीची प्रक्रिया सुरू झाली आहे. दुसऱ्या टप्प्यातील भरती येत्या काही महिन्यात पूर्ण करून नव्या शैक्षणिक वर्षात नवे शिक्षक उपलब्ध करून घेण्याचा प्रयत्न आहे. पवित्र पोर्टलने होणाऱ्या भरती प्रक्रियेसाठी अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी पात्र असणं आवश्यक आहे. 2017च्या शासनानुसार वर्षातून दोन वेळा अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी घेण्याची तरतूद आहे, तर 2019च्या शासनानुसार आवश्यकतेनुसार चाचणी घेण्याची तरतूद आहे. परीक्षा परिषदेकडून शिक्षण आयुक्तालयामार्फत अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी आयोजित करण्याचा प्रस्ताव दिला आहे. रिक्त जागांची माहिती भरावी. पारदर्शकपणे शिक्षक भरती व्हावी यासाठी रिक्त जागांची माहिती घेऊन भरती व्हावी. दरवर्षी मोठ्या प्रमाणात शिक्षक पात्रधारक नोकरीच्या प्रतीक्षेत असतात. वेळेवर भरती करावी, अशी मागणी DElEd B.Ed student association संघटनेने केली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.